श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळी कधी आहे? दोन हजार पंचवीस वीस ऑक्टोबर की एकवीस? पूजा पद्धत, शुभ मुहूर्त, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. प्रिय भक्तांनो, येणाऱ्या धनतेरस आणि दिवाळीसाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीची तारीख, धनतेरसची तारीख आणि त्याशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती यावर चर्चा करू. तसेच भक्तांनो, आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू की दिवाळी आणि धनतेरसच्या आधी घरातून या गोष्टी काढून टाकाव्यात, अन्यथा या गोष्टी तुमच्या दुर्दैवाचे मोठे कारण बनतात आणि घरात दुःख, वेदना आणि समस्या आणतात. म्हणून दिवाळी आणि धनतेरसच्या आधी घरातून या तीन ते चार गोष्टी काढून टाकाव्यात, अन्यथा देवी लक्ष्मी अशा घरात कधीही येणार नाही आणि तुम्हाला तिचा आशीर्वाद मिळणार नाही. म्हणून सर्व काही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जो कोणी भक्त हा व्हिडिओ वगळेल त्याने समजून घ्या की त्याला त्याच्या आयुष्यात माता लक्ष्मीची आवश्यकता नाही. याचा अर्थ असा की त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद नको आहे. माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आमचा संकल्प आहे की लोकांची सेवा करणे आणि लोककल्याण करणे. याचा अर्थ असा नाही की माहिती प्रत्येक आई आणि बहिणींपर्यंत पूर्णपणे मोफत माध्यमातून पोचवावी, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओचा फायदा घेता येईल. चला माता आणि भगिनींनो, दिवाळी कोणत्या तारखेला साजरी केली जाईल हे जाणून घेऊया. कोणत्या तारखेला धनतेरस साजरा केला जाईल आणि या दिवशी दिवाळी आणि धनतेरस कोणते शुभ संयोग घडत आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व काही माहिती सांगू. एक एक करून जाणून घेऊया. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि कृपया व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, कृपया व्हिडिओला एक गोड लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकीचे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही पुरेसे शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, अधिक वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो, यावेळी दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस आणि दिवाळीवर खूप दुर्मिळ आणि शुभ योगायोग घडत आहे, जे यावर्षी धन विशेषतः शुभ बनवत आहेत. पंचांगानुसार यावर्षी धनतेरस अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणीस वाजता सुरू होईल आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून बावन्न वाजता संपेल. धनतेरसच्या पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सोळा वाजता सुरू होईल आणि रात्री आठ वाजून वीस पर्यंत चालेल. त्रयोदशी तिथी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणीस वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून बावन्न वाजता संपेल. धनतेरसला सोने, चांदी, भांडी किंवा कोणत्याही घरगुती वस्तू खरेदी करण्यासाठी शुभ वेळ दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिट ते संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. जर तुम्ही या दिवशी खरेदी करू शकत नसाल तर दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत तुम्ही ते करू शकता. या शुभ काळाचे पालन करून तुम्ही तुमचे जीवन अधिक समृद्ध करू शकता. यावर्षी धनतेरस शनिवारी येतो आणि शनिवारी येणारा धनतेरस धनवृद्धी योग म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की या संयोगात केलेली गुंतवणूक आणि खरेदी दीर्घकालीन फायदे आणते. शिवाय या दिवशी सूर्य तूळ राशीत आणि चंद्र कन्या राशीत असेल, ज्यामुळे धनयोग आणि शुभ लाभयोग निर्माण होईल. या दिवशी त्रयोदशी तिथी दिवस आणि रात्र दोन्ही ठिकाणी असेल, जी आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीसाठी अत्यंत फायदेशीर मानली जाते. यासोबतच या दिवशी भगवान धन्वंतरी यांची जयंती देखील साजरी केली जाईल, ज्यामुळे वय आणि आरोग्य वाढण्याचे विशेष परिणाम मिळतील. दिवाळी कधी साजरी होईल तेही आम्हाला कळवा. पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहिता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले तर आमचे मनोबल वाढते, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. आम्ही तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग जाणून घेऊया प्रिय भक्तांनो, वैदिक कॅलेंडरनुसार यावर्षी दिवाळी वीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. कार्तिक महिन्यातील अमावस्येची तारीख वीस ऑक्टोबर रोजी तीन वाजून चाळीस वाजता सुरू होते आणि ही ता तारीख दुसऱ्या दिवशी एकवीस ऑक्टोबर रोजी पाच वाजून चोपन्न वाजता संपेल.
अशा प्रकारे दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस आणि दिवाळीला निर्माण झालेले हे शुभयोग संपत्ती वाढ, आरोग्य, आनंद, समृद्धी आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी अद्भुत संधी घेऊन येतात. म्हणूनच यावर्षी प्रकाशाचा उत्सव हा अत्यंत शक्तिशाली, धार्मिक आणि ज्योतिषीय प्रभावांसह पूजेचा दिवस असेल. प्रकाशाचा पाच दिवसांचा उत्सव प्रत्येक घरात समृद्धी, सौभाग्य आणि आनंदाचे प्रतीक बनेल. दिवाळी आणि धनतेरसच्या आधी घरातून कोणत्या वस्तू काढाव्यात ते जाणून घेऊया. पहिली वस्तू म्हणजे जुना झाडू. जुना किंवा तुटलेला झाडू घरात गरिबीचे प्रतीक मानला जातो. झाडू हे देवी लक्ष्मीचे रूप असल्याचे म्हटले जाते, म्हणून ते जीर्ण किंवा अस्वच्छ असणे शुभ नाही. जेव्हा झाडूचे काटे पडू लागतात, त्याचे हँडल तुटते किंवा ते घाणेरडे होते, तेव्हा त्यामुळे घरात संपत्तीचा अडथळा निर्माण होतो. दिवाळीपूर्वी मंगळवारी किंवा शनिवारी संध्याकाळी असे झाडू घराबाहेर फेकून द्या. नवीन झाडू खरेदी करताना ते घराच्या आग्नेय दिशेला ठेवा आणि त्यावर हळद, कुंकू किंवा रोलीने स्वस्तिक काढा. नवीन झाडू खरेदी करताना मनात संकल्प करा की गरिबी दूर होईल आणि देवी लक्ष्मी तिथे वास करेल. हा छोटासा उपाय वर्षभर समृद्धी आणि सौभाग्य राखतो. पुढे भक्तांनी हे लक्षात ठेवावे की तुटलेला किंवा जुना दिवा प्रकाश आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. परंतु जेव्हा तोच दिवा तुटतो, काळा होतो किंवा त्याला तडा जातो, तेव्हा तो शुभतेऐवजी नकारात्मक ऊर्जा पसरवतो. दिवाळीपूर्वी घरातील सर्व जुने किंवा तुटलेले दिवे काढून वाहत्या पाण्यात बुडवा. जुन्या दिव्यांमधील उरलेले तेल किंवा वाती काढून टाका. एक नवीन दिवा खरेदी करा, तो शुद्ध तूप आणि तिळाच्या तेलाने भरा आणि संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ लावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचे तेजस्वी प्रकाशाने स्वागत होते आणि घरातून काळी ऊर्जा दूर होते. लक्षात ठेवा, तुटलेला दिवा गरिबीचे प्रतीक आहे, तर नवीन तुपाचा दिवा समृद्धी आणि सौभाग्य आणतो. पुढे तुटलेल्या मूर्ती आणि जुन्या पूजा साहित्य काढून टाकावे. पूजास्थळातील देवतेची मूर्ती किंवा चित्र तुटलेले, रंगहीन किंवा भेगा पडलेले असल्यास ते ताबडतोब काढून टाकावे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की घरात तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने पूजा निष्फळ होते आणि सकारात्मक ऊर्जेला अडथळा येतो. अशा चित्रांचे किंवा मूर्तीचे पवित्र नदीत विसर्जन करा किंवा पिंपळाच्या झाडाखाली शांतपणे ठेवा. तसेच जुनी फुले, राख, उरलेले अगरबत्तीचे तुकडे आणि जळलेल्या वाती काढून टाका. दिवाळीपूर्वी गंगाजल किंवा गोमूत्रांनी पूजास्थळ शुद्ध करा आणि नवीन पूजा साहित्य ठेवा. यामुळे देव प्रसन्न होतात आणि घरात दैवी स्पंदने वाढतात. देवी लक्ष्मी कायमस्वरूपी फक्त स्वच्छ मंदिरातच वास करते.
जुनी किंवा धुळीने माखलेली चित्रे. भिंतीवरील जुनी धुळीने माखलेली किंवा फाटलेली चित्रे घराची आभा आणि ऊर्जा कमकुवत करतात. विशेषतः अशी चित्रे काढून टाकावीत ज्यात मृत लोक, रडण्याचे किंवा दुःखाचे दृश्य दर्शविले आहेत किंवा ज्यांचा रंग फिका पडला आहे. ही चित्रे घरात नकारात्मक स्पंदने निर्माण करतात आणि देवी लक्ष्मीच्या प्रवेशात अडथळा आणतात. दिवाळीपूर्वी घरातील सर्व चित्रे स्वच्छ करा, तुटलेल्या चौकटी बदला आणि फक्त सूर्यदेव, कमळ, गाय किंवा हसतमुख कुटुंबाचे फोटो यासारखी सकारात्मक चिन्हे लावा. यामुळे घरात आनंद, प्रेम आणि प्रकाश टिकून राहतो. लक्षात ठेवा, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराच्या भिंती आनंद आणि प्रकाश प्रतिबिंबित करतात. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेली किंवा बिघडलेली घड्याळे. घरात तुटलेली किंवा बिघडलेली घड्याळे ठेवणे हा वास्तुदोष मानला जातो. अशी घड्याळे जीवनात स्थिरता, आळस आणि आर्थिक अडचणींचे प्रतीक आहेत. दिवाळीपूर्वी जर कोणतेही घड्याळ तुटले असेल तर ते ताबडतोब दुरुस्त करा किंवा घरातून काढून टाका. वेळ आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने होईल याची खात्री करण्यासाठी घड्याळ नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेने ठेवा. तुटलेली घड्याळे घरातील कंपनांना अडथळा आणतात, ज्यामुळे प्रगती आणि समृद्धीमध्ये अडथळा येतो. घरात काळाचा प्रवाह अखंड चालू राहिल्यासच नवीन वर्ष आणि दिवाळीचे स्वागत करणे अर्थपूर्ण ठरते. धावते घड्याळ लक्ष्मीला आवाहन करते आणि जीवन गतिमान, उत्साही आणि समृद्ध ठेवते. त्यानंतर जुने बूट, चप्पल आणि फाटलेले कपडे येतात. फाटलेले जुने बूट, चप्पल आणि जीर्ण कपडे घरातील सकारात्मक ऊर्जेला अडथळा आणतात. या वस्तू नकारात्मक स्पंदने आणि गरिबीचे निवासस्थान मानल्या जातात. जर या वस्तू अजूनही वापरण्यायोग्य असतील तर त्या गरजू व्यक्तीला दान करा, अन्यथा दिवाळीपूर्वी त्या काढून टाका. जुन्या वस्तू घरात अडथळा आणि भांडणे निर्माण करतात. त्याचप्रमाणे फाटलेले कपडे घालून लक्ष्मीची पूजा किंवा स्वागत करू नये. दिवाळीपूर्वी सर्व जुने कपडे धुवा किंवा नवीन कपड्यांनी पूजा करा. असे केल्याने पवित्रता, ताजेपणा आणि सौभाग्य वाढते. स्वच्छ कपडे आणि स्वच्छ पादुका देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तुटलेले फर्निचर किंवा काचेच्या वस्तू. तुटलेले फर्निचर, फुटलेला आरसा किंवा तुटलेली काच घरात ठेवणे खूप अशुभ आहे. या वस्तू केवळ सौंदर्य बिघडवत नाहीत तर वास्तुदोष देखील निर्माण करतात. तुटलेली काच लक्ष्मीला विशेषतः नाराज करते, कारण ती तुटलेल्या भाग्याचे आणि अस्थिरतेचे प्रतीक आहे.
दिवाळीपूर्वी अशा फर्निचरची दुरुस्ती करा किंवा काढून टाका. फर्निचरवर साचलेली धूळ देखील आळस आणि गरिबी वाढवते. घरातील प्रत्येक फर्निचर चमकदार आणि सुशोभित केलेले असताना सकारात्मक ऊर्जा वाहते. लक्ष्मीजींचे स्वागत फक्त त्या घरात होते जे भेगा नसलेले, तुटलेले नसलेले आणि सौंदर्याने भरलेले असते. जुन्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, टी व्ही, मोबाईल फोन, पंखे किंवा बल्ब जे आता वापरत नाहीत ते घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ते स्थिर ऊर्जा निर्माण करतात जी प्रगतीला अडथळा आणतात. दिवाळीपूर्वी या वस्तूंचे पुनर्वापर करा, त्यांची दुरुस्ती करा किंवा गरजू व्यक्तीला दान करा. डिस्कनेक्ट केलेले गॅजेट्स घरात स्थिरतेचे वातावरण निर्माण करतात. लक्षात ठेवा, तांत्रिक वस्तू देखील ऊर्जेच्या प्रवाहाचा एक भाग आहे. जेव्हा सर्व काही चालू असते तेव्हा घरात गतिमानता आणि समृद्धी वाढते. म्हणून दिवाळीपूर्वी प्रत्येक बंद किंवा निष्क्रिय वस्तू काढून टाका आणि नवीन प्रकाश आणि आधु आधुनिकतेचे स्वागत करा. यामुळे देवी लक्ष्मीचे आगमन वेगाने होते. शिळे धान्य आणि डाळी हे स्वयंपाकघराचे हृदय आहे आणि अन्न हे देवी लक्ष्मीचे स्वरूप आहे. जुने कीटकांनी ग्रस्त किंवा शिळे धान्य तिथे साठवणे हे देवी अन्नपूर्णांचा अपमान मानले जाते. दिवाळीपूर्वी स्वयंपाकघरातील कपाटे उघडा आणि जुने डाळी, मसाले, पीठ आणि तेल तपासा. जे खराब झाले आहेत ते काढून टाका. नवीन ताजे धान्य आणा आणि ते अन्नाच्या भांड्यात ठेवा. तसेच भांड्यांवर हळद घालून स्वस्तिक काढा आणि अन्नम बहु कुर्वेत हा मंत्र जपा. यामुळे घरात अन्न आणि संपत्ती दोन्ही वाढते. स्वच्छ ताजे स्वयंपाकघर हे देवी लक्ष्मीच्या कायमच्या निवासाचे लक्षण आहे. घराच्या प्रत्येक कोपऱ्यातील धूळ आणि घाण गरिबीचे प्रजनन केंद्र मानले जाते. विशेषतः छत, भांडार आणि दारामागील भाग ऊर्जा रोखतात. दिवाळीपूर्वी संपूर्ण घर खोलवर स्वच्छ करा. झाडू आणि पुसल्यानंतर कडुलिंबाच्या पानांनी किंवा गंगाजलाने फरशी पुसून टाका आणि धूप देण्यासाठी कापूर किंवा लवंग जाळा. यामुळे सर्व दिशेने सकारात्मक ऊर्जा पसरते आणि एक दिव्य वातावरण निर्माण होते. लक्ष्मीचा प्रवेश फक्त स्वच्छ कोपऱ्यातच शक्य आहे. लक्षात ठेवा, घाण अंधाराला आमंत्रण देते, तर स्वच्छता प्रकाश आकर्षित करते. स्वच्छ घरच खरोखर दीपोत्सवासाठी योग्य ठिकाण आहे. दुःखी किंवा रडणाऱ्या लोकांचे चित्र, भिंतींवर दुःखी किंवा रडणाऱ्या व्यक्तीचे चित्र किंवा संकटांचे दृश्ये घराची ऊर्जा नकारात्मक बनवतात. या चित्रांमुळे मानसिक ताण, भांडणे आणि आर्थिक अडचणी येतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.